श्री नवनाथ सिद्धाय नमो नमः. स्वागत आहे सर्वांचं माझ्या वरद भक्ती या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर. जे नवीन असाल ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला चातुर्मास 2025 नेमका कधी सुरू होत आहे आणि नेमका चातुर्मास समाप्ती ही केव्हा आहे त्याबद्दल सांगणार आहे. चातुर्मासामध्ये आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक या 4 महिन्यांचा समुच्चय म्हणजे चातुर्मास असं संबोधलं जातं. आषाढ महिन्यातले 15 दिवस आणि कार्तिकाचे 15 दिवस, मधला श्रावण, भाद्रपद आणि आश्विन असे 4 महिने पूर्ण चातुर्मास व्रतवैकल्यासाठी पवित्र पावन असा समजला जातो. सकळ अरिष्ट निवारणार्थ आणि मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्तीसाठी अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये चातुर्मासाला आहे. यावर्षी चातुर्मास 6 जुलै 2025 रविवारला चातुर्मासाची सुरुवात होत आहे. तर चातुर्मास समाप्ती ही 2 नोव्हेंबर, त्याही दिवशी रविवारच आहे. 2 नोव्हेंबर 2025 रोजी चातुर्मास समाप्ती. पंढरपूरची यात्रा आषाढीला राहते आणि कार्तिक म्हणजे प्रबोधिनी एकादशीला सुद्धा पंढरपूर यात्रा त्या ठिकाणी असते. तर 6 जुलै 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 या दरम्यान चातुर्मास हा कालखंड राहणार आहे. चातुर्मासाविषयी विविध व्रतांची माहिती क्रमशः माझ्या वरदभक्ती या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर मी टाकत आहे. उद्या एक नवीन असं व्रत जे चातुर्मासामध्ये केल्याने सगळ्या मनोकामना पूर्ण होतात ते मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणासमोर घेऊन येणार आहे. धन्यवाद. नवनाथ सिद्धाय नमो नमः.